नमस्कार, मी सौ अनीता शिवलाल चव्हाण, वास्तुविशारद 13ची विद्यार्थिनी असून वास्तुशास्त्र फक्त भिंतीपुरतीच मर्यादित नाही आहे. वास्तुशास्त्र शिकताना भवनशास्त्रही आहे हे समजलं. वास्तुशास्त्र हे थोडक्यात शिकण्यासारखा विषय नाही आहे. लहान सहान मोठ्या गोष्टी आपल्या भवनामधल्या वास्तूमधल्या कळून घेणं, समजून घेणं खूप महत्त्वाचे आहे. सुरुवातीला वाटलं की गुरु हे घटबिंब सिद्धांत म्हणजे काय असेल, क्षणमहती काय असेल, शैलचिकित्सा वास्तुशास्त्रामधून कुठून आले असेल, असं कसं असेल हे. पण हे गुरुजींनी हे सिद्धांत शिकवत असताना अगदी आपल्या अमृतवाणीने, सुमधुर वाणीने ज्ञानाचं अमृत पाजवल्यासारखं एक एक गोष्टी आमच्या मनावर बिंबवलेलं आहे. नुसतं शिकवण्या, नुसतं वास्तू न शिकवता गुरुजीने माणसाने कसं वागायला पाहिजे, कसं जगलं पाहिजे, आपलं कुटुंब सांभाळून कसं ठेवलं पाहिजे हेही शिकवलं. गुरुजींनी वास्तुशास्त्राबरोबरच जीवनकला शिकवण्याची, जीवन जगण्याची कलाही शिकवलेली आहे. गुरुजी शिस्तप्रिय आहे. मध्ये मध्ये शिकवत असताना बोललेलं गुरुजींना आवडत नाही आहे. जे काही प्रश्न असेल ते तास संपल्यानंतर गुरुजी 10 मिनटं चर्चा म्हणून घेतले जातात. काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला आत्ता नाही मिळत शिकवताना, पण हळूहळू वर्ग चालू असताना पुढे पुढे जसं आपण जाऊ अभ्यासक्रमाप्रमाणे तसं तसं त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात. आपले जे काही प्रश्न असेल ते वहीच्या पाठीमागे लिहून ठेवलं तर आणि कोणते प्रश्नांची उत्तरं मिळाली आपल्याला आणि कोणते बाकी आहे हे आपण रोजच्या रोज जर तपासून बघितलं तर खूप उत्तम आहे. गुरुजी पैशासाठी कधीच मागे लागले नाही, कधीच पैशाविषयी कोणाचं नाव घेऊन वर्गामध्ये बोललेलं नाही आहे. जर तुम्हाला हे अभ्यास करायचा आहे या वास्तुशास्त्राच्या वर्गामध्ये तर सुरुवातीला 400 पानाची वही घ्या, एक रफ वही बनवा आणि 400 पानाची फेर वही बनवा. गुरुजी जेव्हा सांगत असताना तुम्ही जे लिहिताय भले तुटक तुटक असू द्या, अर्धवट असू द्या, पण लिहिण्याचा प्रयत्न करा. लिहिणं आणि परत व्हिडिओ ऐकणं आणि परत लिहिणे हे तीनदा जेव्हा क्रिया होते खरोखरच ती गोष्ट आपल्या मनामध्ये किंवा आपल्या मेमरीमध्ये ती साठून राहते. तिन्ही क्रिया होतात, बघणं, ऐकणं आणि लिहिणं आणि बोलत राहणं, चारही क्रिया या ठिकाणी होत असतात. आणि हे जेव्हा अभ्यास करत असतानाच रोजच्या रोज केलं की लक्षात राहतात. 15 दिवसाचा माझा अनुभव जर बघितला की 15 दिवसामध्ये मला व्हिजिटला बोलवलेलं होतं, पण व्हिजिटला मी येणार म्हणून सांगितलं, पण थोडा मला वेळ द्या.
गुरुजींच्या कानावर तर ही गोष्ट घातलेली आहे. गुरुजी बोलले, पूर्ण परीक्षा झाल्यानंतर, तुमचं पूर्ण शिकल्यानंतर तुम्ही व्हिजिट करा. तरी मी व्हिजिट केले, पण त्यांना उपाय किंवा रेमेडीज दिलेला नाही आहे. जोपर्यंत गुरुजीची आज्ञा आणि कसं हे करायचं गुरुजींच्या मार्गदर्शनाखालीच पुढे होणार आहे. तर सर्वांना धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल. नमस्कार.